झाला कस ऐक हे बाय भाकरी वाजरीच्या भाकरी तर भाज्या फेवरेट बाजरीच्या केल्या काही जेवारीच्या केल्या काही म्हणलं आता शेव्याचे शेवड्या चिरून ठेवल्या परत आणि इकडं चटणी केली तुला आवडत म्हणलं बी आणि तुला नाही बी म्हणलं आणि आमच्या पुरतं बी केलं तरी आज ज्या टपक तिसन ते सायपा धरून पळतीस आम्हाला आता रानातले काम धंदे आणि पळ व्हायचं का आम्हाला उपाशी राहण्या उपाशी राहण्या काही आपलं तुला सायपा केल्यालाच परवडतो उचली उचलीतीस की पळतीस आणि आम्ही राहा का उपाशी आज सगळं करून तुला निभायला सायफा करू गावात करीत नाही अगं मला तुझ्या हाताचं लैल आवडत ग मला टेस्ट येत सासूच्या हाताचं एवढं नाही पण सासूच्या हाताच आवडत जावा सुका दुखाला भकीन म्हणलं म्हातारपाणाला सांभाळायला माझं लैला आंबाई म्हातारपणी यायचं मग आता तुम्हाला सांभाळणार मग मी तुला म्हातार म्हातपणी तुम्ही सांभाळताना म्हणून आम्ही आता आम्ही आताच आमच्या करून घ्यायला लागला तुम्ही म्हणून म्हणतो आमच्याच पण करून घ्यायला लागला तर आमचं जवळ म्हात येईल तेव्हा आम्हाला सांभाळतात का त्या तिकडे लातानी आणतात का आमची कोण बराबरी करते बायपाला सांभाळते बायपाला सांभाळते म्हणून ना आता तू आम्हाला सांभाळतेस म्हटलं म्हातपणी आम्हाला तुला सांभाळूच लगन नाही आता जे आम्हाला सांभाळत त्याला आम्ही सांभाळतो ना म्हातारपण नाही गॅरंटी नाही नाही सांभाळेन सांभाळेन आता जवळ आम्हाला आमच्या हात पाय चमकी तवार आमच्या कुसर करून घ्या आमच्या हात पाय थकून गेले की आम्हाला काय करायचंय मला नाही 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 मुलं होता सुखा दुकाला जवळची जवळ गावातली गावात तुमच बघायचं आलंय आम्हाला आम्हाला बघायचं तर लय लांबच राहिलं हा बरं जाऊ दे भाजी चांगली करता धनधन मी चांगली करते बाई झालं तुमचं लग्न झाल्यापासून तुम्हाला काय का कुणाचा काढीचा आधार आणि जेव्हा आम्हाला म्हणतात कोण सांभाळायची येईल तेव्हा आमचं आता काय होतं हे देवाला माहिती सांभाळतात का त्या तिकडं आश्रम मध्ये ढकलून द्या तुझ्यासाठी एक स्पेशल रूम रूम काढली काय माहिती त्या मध्ये राहून आता घरी जाऊन फासल्यावर आश्रम मध्ये सोडून देतात ती मधली बारकी रूम कुणासाठी ती स्पेशल तुझ्यासाठी पप्पासाठीच आहे ना काय माहिती बाई काय काय करतात ती गे आमचं जेवढं आमच्या तेवढं तर करीत आमच्या सोबत तुम्ही काय करता ते ता ता आता काय करता ती करू तुम्ही आमच्या सोबत आता जे करतात आम्हीच ते तुमच्या सोबत नंतर करतो ना आम्ही तर आता सहा वर्ष झालं करतो तुमचं मग आता आम्ही पुन्हा झालंय तसं तर आम्ही करीत होतो तुमचं आता आमचं करायचं तर लांबच पुढे दिवस येत अजून मग बरू काय डबे आता भाजी होऊन देणार बर भाजी भाजी झाली होता बाबू बर कसं बरं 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 ते तुला काय पळी भिळी द्यायची का मला ही चटणी काढाय डबा पाहिजे आता तुम्ही डबे घेऊन जातीस तू एक डबा सुद्धा ठेवला नाहीस डबे तरी रोजची रोज आणली जा तुझ्याच पुरती दोन आणलेस का मला एखादा डबा तरी डब्या नाही डबा कुठे